यांना प्रथम अभिवादन करतो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री आणि चर्मकार उद्योग सम्राट सन्माननीय नानासाहेब अर्थात बबनरावजी घोलप साहेब यांच्या चरणी मस्तक ठेवून उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर तीन दिवस मी बाहेर आहे, त्यामुळं <clears throat> घसा आणि खोकला झाला. मला वाटलं दोन शब्द बोलता येतील का नाही. मान्यवरांनी सांगितलं थोडक्यात बोलायचं, मी थोडक्यातच बोलणार आहे. ज्या विषयासाठी नानांनी ज्ञानेश्वर कांबळे साहेबांना आज ज्यांचा वाढदिवस आहे, मी तुम्हाला अभिष्ट चिंतन करतो मनापासून. मी काल रात्रीपासून पोस्ट करून फॉरवर्ड करतोय तुमच्या. हा विषय घेऊन ज्या विषयासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी संमेलन आयोजित केलं, तो विषय पहिल्यांदा मला असं वाटलं की आपण अराजकीय सामाजिक संघटना आहे, मग हे काय चाललं. परंतु नानांनी मला एकदम थोडक्यामध्ये समजावल्यानंतर माझ्या लक्षात आलं की खरं आहे. वर्षभर जेव्हा विद्यार्थी विद्यार्थी तसेच अभ्यास करत असतो, एक वेळ अशी येते की वार्षिक परीक्षा देऊन आपल्याला रिझल्ट पाहिजे असतो आणि रिझल्ट हातात आल्यानंतर पास झाल्यावर आपण पुढच्या वर्गात जातो, त्याला नंतर यश. गेले तीस वर्ष नानांनी समाज आणि फक्त समाज डोळ्यासमोर ठेवून जे कार्य केलं त्याची वार्षिक परीक्षा आता आलेल्याची मला ही संधी वाटते. नाना म्हणाले, जे लोक आपल्या समाजावर किंवा मी ज्यांना घडवलं थोडक्यात, ते आपल्या समाजासोबत राहतातच असं नाहीये, ते आपापलं दुकान मांडून बघतात. आपला बांधव, आपला कार्यकर्ता, आपला माणूस हा आमदार, खासदार आणि नगरसेवक झालेला मला पाहिजे. आपल्या समाजाचे होतात, आपला पदाधिकारी आला पाहिजे. मी हवा दिला तर कमीत कमी तीस नगरसेवक, पंचवीस तीस आमदार एकत्र आले पाहिजे. आणि मला एवढं बरं वाटलं नानांचे ते विचार. आता आपल्याला आपल्याला संधी नानांनी दिलेली आहे. तर पुन्हा मी नानांनी प्रश्न विचारला की मग काय राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं सिंह नाही बोलले, तुम्हाला ज्या राजकारणामध्ये तुम्ही ज्या पक्षात असाल त्या पक्षात राहा, तिथे मी ताकद लावेल, मी शब्द देईन, आम्ही आम्ही सांगू की हा आमचा बांधव, याला तिकीट द्या. मला अभिमान वाटतो नानांचा. नानांचा राज ठाकरे खूप चांगले मित्र आहेत, म्हणजे माझी पक्की झाली. मी पण गेली चौदा पासून एकोणीस पर्यंत सगळे तयारी केलेली. असे जर लोकप्रतिनिधी ज्यांच्याकडे संविधानिक ताकद येईल हातामध्ये आणि मग त्यानंतर आपण समाजाचं चांगलं भलं करू शकतो. इतर करत नाही असं मी म्हणणार नाही, परंतु संघटनेचा माणूस जेव्हा सत्तेत बसेल तेव्हा तो वीस टक्के तरी संघटनेकडे बघेल. आणि मला हे बरं वाटलं आज नाना आपली ती घोषणा करतील, नाना त्यांचं मनोगत व्यक्त करतील, नानांना ऐकायचं आपल्याला. त्यामुळे या ठिकाणी मान्यवरांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आणि तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ग्रंथ, जय भीम.